तर मित्रांनो, आज गणपतीचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग माझा चालू झालेला आहे. सुरुवात झालेला आहे ह्या अशा पारुष्य लोकांपासून. हा तर एक नंबर पारुशी आहे. तर दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालीच आहे. आज दुसऱ्या दिवशी आम्ही काय काय करणार ते तुम्हाला दाखवणार. ही एक पारुशी, हिचं पण लग्न ठरलं आहे, हिचा हिचं लग्न ठरलं आहे आणि ही दुसऱ्यांना बॉयफ्रेंड पटवून देते.
ए पारुशी नाही, आंघोळी झाली.
दुसऱ्या दिवशी दुसऱ्यांच्या घरात फिरतोय मी आणि आज इथे काय बनवलंय बघा, या वहिनी बनवतायत. काय बनवताय हो तुम्ही? काय बनवताय?
कापरोली.
खापरोली. खापरोली हा प्रकार तुम्हाला माहिती नसेल तर मी नक्की दाखवीन खापरोली झाल्यानंतर कसं असतं ते. आणि आज गणपतीचा दुसरा दिवस, दुसरा दिवस हा खापरोलीचा निवद देणार आहेत. अशा प्र अशा प्रकारे आमचा हा दुसऱ्या दिवसाचा दुसरा ब्लॉग सुरू झाला आहे. हा आहे कोकणातले घर. बघा कोकणातले घर कसे असतं ते बघा. ते बाबा तिथे बसले आहेत, इथे सगळं वर झाड आहे. हे बघा, हे पारुश आहे, हे ह्यांचं आहे, हे हे आलशी, हे ह्यांचं, हे आलशी पावा गेला आता बाथरूम मध्ये. हा, आणि ही गोट्याची बारकी, गोट्याची बारकी.
तुझी ढोलकी घे.
हाय बोल तू, हाय बोल आधी.
हाय बोल.
हा, तो नाव काय?
निर्वी.
नाकातून हात काढ.
शी.
नाव काय?
निर्वी बोल.
हा ठीक आहे.
सांग तुझी ढोलकी घेऊन जा.
ए यांचा फोटो काढ, फोटो काढ यांचा, ए यांचा फोटो काढ.
ए बाबू, नाव काय तुझा? हा कोण? ज्योती. ज्योती हे बघ, हे दोघ मी मी फोटो पाहिजे तुला.
असा हात वर कर बाबा. हाय.
आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला दुस हा ब्लॉग नंबर दोन आहे आणि ह्या ब्लॉग नंबर दोन मध्ये सुरुवातीला सकाळी दहा वाजता सगळेजण वाडीतले जमलेत.
आणि आपल्याला ते आलो आपण साफसफाई करून घ्यायची.
आणि आम्ही चाललोय गणपती विसर्जनासाठी जागा करायला. म्हणजे तिथे चिखल बिकल साचतं ना, ते काढण्यासाठी आम्ही सगळे, हे बघा ही मंडळी आहेत, ही सगळी चालले. अजून माग मागून पण मंडळी येतात. तर गणपती विसर्जन करते वेळी पाणीचा समस्या आमच्याकडे खूप होतात, त्याच्यामुळं आम्ही चाललोय आता विसर्जनासाठी. एक मस्तपैकी स्वच्छ करून तिथे पाणी अडवून तिथे विसर्जन करायचे बाप्पाचे. तर चला पुढे आपण बघूया ते कसं करतात ते. सगळी मंडळी चालले. तर तुम्ही बघत आहात मित्रांनो, हे आहे गणपतीसाठी विसर्जन करण्यासाठी ही तयारी आहे आणि या तयारीसाठी सगळे आमचे गावकरी अतिशय, ए तो ते दाखवू नको, इथे दिसतं ते, अतिशय मेहनत करून साफसफाई करून तिथे जाण्यासाठी गणपती विसर्जन जिथे आम्ही करणार आहोत तिथे पोहोचण्यासाठी ते पूर्ण गवत होता तो साफ केलेला आहे. मित्रांनो, हे आम्ही गणपती विसर्जनसाठी पाणी अडवतोय, कारण गणपतीच्या सीझनमध्ये काय होतं, पाणी कमी होतं, त्याच्यामुळे गणपती व्यवस्थित विसर्जन होत नाही. त्यासाठी सगळे आमची गाव म्हणजे वाडी बोलू शकतो ती विसर्जनसाठी असे पाणी अडवतो. आणि मग इथे जसं आम्ही प्रयत्न करतो की ग गणपती व्यवस्थित विसर्जन व्हावे, यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा की जेव्हा आपले बाप्पा बाप्पांचे पाच पाच दिवस किंवा सहा दिवस कंप्लीट होतात, ते व्यवस्थित विसर्जन झालं पाहिजे. त्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा की असं कुठेतरी पाणी अडवा जिथे पाण्याची समस्या आहे, जिथे विसर्जन व्यवस्थित होत नाही. फेकण्यापेक्षा हे खूप चांगलं आहे की तुम्ही असं काहीतरी पाणी अडवा आणि ते व्यवस्थित बाप्पांचं विसर्जन करा. आणि
त्या सालाची चड्डी दिसते. स्वतःच सुंदर.
अडवलेलं आम्ही पाणी आहे आणि इथे आम्ही गणपती विसर्जन करणार. मंडळी आमची पुन्हा चालले पुढे. रस्ता साफ करणं आमची ही आता चालले. आम्ही गणपती आल्यानंतर असेच प्रोग्राम प्रत्येक दिवशी काय ना काय करत जातो. आता गणपती विसर्जनसाठी जाण्यासाठी जे रस्ते असतात, रस्त्यावर जी झाडं खूप वाढलेली असतात ती तोडण्याचा. कोकणामध्ये गणपतीच्या टायमाला काय करतात, काय जागरण करतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. तरी मी सांगतो, कोकणामध्ये जेव्हा गणपती येतो तेव्हा सगळे अगदी आनंदाने वयाची मर्यादा न ठेवता कोकणात प्रसिद्ध असलेला हा बाला डान्स हा प्रत्येक घरात प्रत्येक गणपतीच्या समोर केला जातो. अजून तुम्हाला सांगायला आवडेल की बाला डान्स तर तुम्हाला सगळं सर्वांनाच माहिती आहे. आता हा नृत्य कोणता, हे जे कोकणातले लोक आहेत त्यांना माहिती आहे हा नृत्य कोणता आहे, तरी मी सांगतो आणि ज्यांना माहिती नाही त्यांना सांगतो की हा आहे जाकडी नृत्य. त्याच्यामध्ये सावळा येबा, म्हणजे ही जुन्या जेव्हा जुनी लोकं होती ना तेव्हा हे गणपतीच्या समोर जेव्हा गव गवर गणपती असायचं ना तेव्हा हे जाकडी नृत्य असायचे. त्यामध्ये सगळे लहानापासून मोठ्यांपर्यंत या जाकडी नृत्यामध्ये नाचायचे आणि अगदी आनंदाने अगदी मनापासून एकदम इच्छुक प्रत्येक वर्षी हा नृत्य आम्ही करतोच जुन्या परंपरेचा. कसे ते पाच दिवस गेले समजलेच नाही. मग शेवटी आला तो विसर्जनचा दिवस.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर.
हळूहळू.
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया मोरया.